नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे नूडल्स. अत्यंत हेल्दी व मैद्याचा वापर न करता चवीला अत्यंत चविष्ट व अगदी फास्ट फूड सारखेच. तर बनवूया बिना मैद्याचे हेल्दी नूडल्स. तर सर्वात प्रथम आपण एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवूया व त्यात मक्याचे दाणे व मटार टाकूया. त्यांना दहा ते पंधरा मिनिटं उकळून घेऊयात. उकळून घेण्याचे कारण की नूडल्स झटपट बनतात, तर आपण त्यासाठी आधीच थोडे शिजवून घेऊयात आणि चवीसाठी आपण त्यात थोडे मीठ टाकूया. तर नूडल्स बनवण्यासाठी आपण गव्हाचे पीठ घेऊयात. मी अगदी दोन व्यक्तींना पुरेल एवढेच पीठ घेतले आहे. त्यात मी सुरुवातीलाच चवीपुरते थोडे मीठ टाकले आहे. नूडल्सचा डो अगदी सैल होता कामा नये किंवा अगदी घट्ट देखील होता कामा नये. मध्यम असा डो मळून घेऊया. तर मध्यम असा डो मळून तयार झाला आहे. त्यात आपण थोडे तेल टाकून मळूयात, म्हणजे नूडल्स चिटकणार नाहीत व तुटणार देखील नाहीत. तर बघा, आपण आता नूडल्स बॉईल करून घेऊयात. त्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवूया. त्यात आपण मीठ व थोडे तेल टा देखील टाकूया. तेल टाकण्याचे कारण की नूडल्स एकमेकांना चिटकणार नाहीत व एकदम ते सुटसुटीत होतील. तर चला आता आपण नूडल्स बनवायला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण नूडल्स कशा प्रकारे तयार करतोय. जर अशा प्रकारचा सोऱ्या असेल तर नूडल्स इझीमध्ये तयार होतील. प्रेस करायच्या सोऱ्याने थोडा जोर लावायला लागेल. मैत्रिणींनो, सोऱ्या एकसारखा फिरवा. जर तुम्ही मध्ये नूडल्स तोडत असला तर नूडल्स लांब होणार नाहीत. गॅस मध्यम असा ठेवूयात नूडल्स बनवताना. नूडल्सला आता थोडे उकळूयात. नूडल्स सारखे हलवू नका, नाहीतर ते तुटतात आणि त्याचे छोटे तुकडे होतील. हे बघा, मी आता उकळून घेतलेले मक्याच्या कणसाचे दाणे व मटार गाळून घेतले आहे. मी दहा ते पंधरा मिनिटं त्यांना उकळून घेतले आहे. हा तर आता आपले गव्हाचे नूडल्स मध्यम शिजले आहे. जास्त शिजवू नका, नाहीतर ते तुटतील व त्याचे छोटे छोटे तुकडे होतील. नूडल्स शिजले की लगेच गाळून घ्या, नाहीतर ते लगेच गळून जातील. आणि नूडल्स गाळून घेतले की त्याच्यावर लगेच थंड पाणी ओतून घेऊयात. थंड पाणी ओतले की नूडल्स हे सुटसुटीत राहतील व एकमेकांना अजिबात चिटकणार नाहीत.
चला आता आपण नूडल्स बनवण्याचे साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेले आहे, शेजवान चटणीचे एक पाकिट घेतलेले आहे आणि मटार आणि मक्याच्या कणसाचे दाणे उकळून घेतलेले आहेत. अद्रक थोडेसे चॉप केलेले आहे, लसूण थोडा चॉप केलेला आहे आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. तर आता आपण नॉनस्टिक पॅनमध्ये थोडे तेल ओतूया. नॉनस्टिक पॅन वापरण्याचे कारण की नूडल्स चिटकू नाहीत. आता प्रथम पॅनमध्ये आपण लसूण व अद्रकचे चॉप केलेले तुकडे टाकूयात. तर बघा, आता आपण पॅनमध्ये लसूण अद्रकचे चॉप केलेले तुकडे टाकून ते गोल्डन होईपर्यंत परतून घेऊयात. आता त्यात कांदा घालूया. कांद्याला देखील आपण थोडा गोल्डन कलर येऊ देऊयात आणि चांगला गोल्डन कलर आला की त्यात टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो व कांदा चांगला ज्युसी होईपर्यंत भाजून घेऊया आपण. हे बघा, आता आपण फोडणीत हळद व मीठ घालून घेऊयात. हळद व मीठ घातले की मसाला चांगला विरघळतो. एकसारखे हलवत राहून नंतर त्यात आपण थोडी कोथिंबीर देखील ॲड करूया. कोथिंबीर घातल्यानंतर पाच मिनिटं परतून घेऊ. मसाला ज्युसी झालेला तुम्हाला दिसून येईल. आता यात आपण उकळून घेतलेले मटार व कणसाचे दाणे घालून घेऊ. ते पाच मिनिटं परतून घेऊ. बघा, हे परतून घेतलेले मिश्रण आपले किती सुंदर दिसत आहे. हे मिश्रण आता परतून झाले की आपण त्याच्यात मॅगी मसाला घालूया आणि परत थोडे अजून परतून घेऊया. तर आता या तयार झालेल्या मसाल्यात आपण उकडून घेतलेले नूडल्स टाकून घेऊ. हलक्या हाताने ते मिसळून घेऊ. लक्षात घ्या, अगदी हलक्या हाताने मिसळावेत, नाहीतर त्याचे लहान लहान तुकडे होतील, दिसायला ते चांगले दिसणार नाही. आता या तयार झालेल्या गव्हाच्या नूडल्समध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ व एकसारखे हलक्या हाताने हलवून घेऊ. आता नूडल्स रेडी आहेत. लहान मुलांसाठी तुम्हाला हवं तेवढं साईडला काढून घ्या, कारण लहान मुलं तिखट खात नाहीत. तर लहान मुलांना साईडला काढल्यानंतर नूडल्स आपण त्याच्यात शेजवान चटणी ॲड करूया. तर कसं आपल्या खाण्यानुसार कोणाला जास्त तिखट लागतं, कोणाला कमी लागतं, तसं आपण घालायचं त्याच्यात. जर तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर जास्त शेजवान चटणी टाका, कमी लागत असेल तर कमी टाका, आपल्या आवडीनुसार.
तर अगदी हेल्दी व मैद्याचा वापर न करता तुमचे चविष्ट गव्हाचे नूडल्स बनवून तयार आहेत. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि तुमच्या घरातल्या लहान, तरुण, वयस्कर, ज्येष्ठ सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडणार. नक्की तुम्ही करून बघा.
तर आता ही आपली बिना मैद्याची हेल्दी नूडल्सची रेसिपी तयार झालेली आहे. तर ही तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या मराठी व्यंजन चॅनलला सबस्क्राईब करा.